कवठेमहांकाळ नगरपंचायत नगरसेवकपदी अनुराधा सगरे यांची बिनविरोध निवड. दोन उमेदवारांनी अर्ज काढून घेतल्याने बिनविरोध निवड. सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक सुरेशभाऊ पाटील, चेअरमन अनिताताई सगरे, युवा नेते शंतनूभैया सगरे यांच्या प्रयत्नांना यश. कवठेमहांकाळ नगरपंचायत प्रभाग क्रमांक 7ची पोटनिवडणूक बिनविरोध झालेली असून केवळ प्रशासकीय औपचारिकता बाकी आहे. प्रभाग क्रमांक 7 मधून अनुराधा गणपती उर्फ बंडू सगरे यांची नगरसेवकपदी बिनविरोध आज निवड जाहीर झाली आहे. अर्ज माघार घेण्याच्या शेवटच्या दिवशी संजय रुद्राप्पा कोठावळे व दिनेश बाळासू कोठावळे यांनी अर्ज पाठीमागे काढून घेतल्यामुळे अनुराधा गणपती सगरे या नगरसेवकपदी विराजमान झाल्या आहेत. निवडणूक बिनविरोध होणार अशी खात्रीशीर बातमी आमच्या न्यूज चॅनलवर यापूर्वीच आम्ही प्रसिद्ध केली होती. कवठेमहांकाळ नगरपंचायत प्रभाग क्रमांक 7चे माजी नगरसेवक कैलासवासी गणपती उर्फ बंडू सगरे यांचे निधन झाल्यानंतर या प्रभागाची निवडणूक लागलेली होती. निवडणूक लागल्यानंतर अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी एकूण 3 अर्ज दाखल झाले होते. त्यामध्ये अनुराधा सगरे, दिनेश कोठावळे, संजय कोठावळे यांचे अर्ज होते. आज अर्ज माघार घेण्याच्या शेवटच्या दिवशी दिनेश कोठावळे व संजय कोठावळे यांनी आपली उमेदवारी अर्ज पाठीमागे काढून घेतल्याने निवडणूक बिनविरोध होण्यासाठी महांकाली सहकारी साखर कारखान्याच्या विद्यमान चेअरमन अनिताताई सगरे, युवा नेते शंतनू भैया सगरे, सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक सुरेशभाऊ पाटील यांनी विशेष प्रयत्न केले. त्यामुळे अनुराधा सगरे यांची नगरसेवकपदी आज बिनविरोध निवड झाल्याचे स्पष्ट झाले आहे, अशी माहिती सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा नगरपंचायतीचे मुख्याधिकारी अवधूत कुंभार यांनी दिली आहे. निवडणूक बिनविरोध झाल्यानंतर अनुराधा गणपती सगरे यांच्यासह शंतनू भैया यांनी कैलासवासी विजयराव अण्णा सगरे, कैलासवासी बंडू सगरे यांच्या समाधीस्थळी पुष्पहार वाहून आदरांजली वाहिली. निवडणूक बिनविरोध करण्यासाठी सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक सुरेशभाऊ पाटील यांनी देखील विशेष प्रयत्न केले. निवडणूक बिनविरोध झाल्यानंतर सुरेशभाऊ पाटील यांनी राष्ट्रवादी कार्यालयात अनुराधा सगरे यांचा सत्कार केला. यावेळी युवा नेते शंतनू भैया सगरे, नगरसेवक राहुल जगताप, महेश पाटील, रमेश सगरे, अयाज मुल्ला, दिनेश कोठावळे, माजी सरपंच बाळासाहेब पाटील, संजय कोठावळे, रवी माने, अशोक पाटील, शीतल परदेशी यांच्यासह मान्यवर यावेळी उपस्थित होते. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.